हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली तुम्ही पूर्ण मागचे व्हिडिओ बघितली, पूर्ण क्लिनिंग किंवा स्वच्छता सगळी घरं झालेत. तर म्हणलं मागं तुम्ही बऱ्याच कमेंट करत होते की Home Tour दाखव, पण तुम्हाला मी सांगितलंच की अशी पाहिजे तशी क्लिनिंग गावाकडं नसती किंवा स्वच्छता नसते, त्यामुळे मला Home Tour करू वाटत नव्हतं. पण आता फायनली जसं पाहिजे तसं म्हणजे घराची स्वच्छता किंवा क्लिनिंग झालेली आहे. तर म्हणलं तोपर्यंत तुम्हाला Home Tour दाखवावा. तर चला सुरुवात करू. हे आमच्या दारातला परिसर आहे, जे की इकडे एक मोगऱ्याचं झाड आहे आणि खूप सारी दारात आमच्या झाडं आहे. ती मी म्हणलेलं सेपरेट एक व्हिडिओ बनवीन झाडांवर, तो पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्कीच ट्राय करेन बनवायचा. तर पहिल्यांदा आपण Home Tour दाखवते तुम्हाला, चला घरी. तर बघा, हा इकडच्या बाजूला इथंपर्यंत तिकडंपर्यंत दाखवा, त्या भिंतीपर्यंत, हा इथं इकडंपर्यंत आणि इकडून इकडंपर्यंत हा पूर्ण सोफा आहे. म्हणजे आमच्या दारातला, म्हणजे जी सोफाच म्हणतात ना, सोफा किंवा कुणाच्या भाषेत वटा किंवा काय म्हणतात तो आहे. पूर्ण एकदम लय जास्त लांब आहे, लय लांब आहे. तर मी सुरुवात करणार आहे जे की माझ्या लग्नाच्या अगोदर आमच्याकडं म्हणजे आमच्या दोनच रूमा होत्या, त्या घरापासून सुरुवात करते. खरं तर हॉलपासून सुरुवात करायला पाहिजे होते, पण ज्या जुन्या रूम आहेत त्या तिथनं सुरुवात मी करते. तर बघा, ही पहिल्यांदा म्हणजे आमचं लग्न झालं तेव्हा ह्या दोन रूमा होत्या. तर ह्या रूममध्ये सध्या तर आता काही नाही, बापू ही इथं असतात. तर माझा बेड हॉलमध्ये होता आणि तिथं जास्त गर्दी होत होती म्हणून मी बेड तेवढा माझा इथं ठेवला. इथं असतात ते म्हणजे बापूचे कपडेही. आणि इकडं म्हणजे छोटंसं असं कपाट काढलेलं आहे ऑलरेडी, त्यात सामान असतं. आणि आत्यांना छान एक सवय आहे की तिथं पडदा लावून असतो की जेणेकरून म्हणजे ते बिघडलं तरी काही दिवसांनी ते दिसत नाही. आणि इकडं बघा पूर्ण फोटो आहे इथं देवांचं, जे की आमच्यात देव देव ह्या गोष्टी जास्त प्रमाणात असतात त्या. तर ते चांगलंच आहे, पण ते आहेत फोटो बापूंना आत्यांना आवडतं, तर त्यांनी पूर्ण असं फोटो लावलेत. तिथं आहे ते म्हणजे एक घड्याळ. तर फायनली एवढंच आहे या रूममध्ये, जास्त काही पसारा नाही, पण पहिल्यांदा पहिलं खूप सारा पसारा असायचा या घरातनी. तर ही आतली रूम आहे. तर ह्या रूमला म्हटलं जातं देवाची रूम, कारण ह्या रूममध्ये आता जास्त करून कोण झोपत नाही, काय नाही. फक्त आहे ती म्हणजे आत्यांचं कपाट, जे की आत्यांच्या इथं साड्या असतात किंवा जे काय महत्त्वाच्या त्यांच्या गोष्टी असतात ते असतात. म्हणजे हे आत्याचं कपाट आहे. आणि हे आमचं जुनंवालं पहिलं देवघर आहे. तर इथंच देव असतात अजून, कारण माझी आणि साक्षीचे देवघर आहेत पण छोटे आहेत, जेणेकरून की हे देव नाही सगळे बसणार. आणि इथं बी जसं की छोटंसं तसलं कपाट आहे, इथं बी लावून ठेवलं आहे आत्याने पडदा. त्यानंतर इकडं म्हणजे आत्याचं भांड्याचं रॅक आहे, इथं बी पडदा असतो. आणि ती मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच की म्हणजे रॅकमध्ये आत्याची भांडी ही. आणि जास्त करून दुसरं काही सामान नाही ह्या पण रूममध्ये, एवढं असं नॉर्मल एकदम अशी सुटसुटीत रूम आहे ही पण. आणि पहिले ह्या रूममध्ये आमची म्हणजे किचन रूम ही रूम होती, म्हणजे किचन होतं, देवघर, खूप सारा पहिला पसारा असायचा. म्हणजे माझं लग्न झालं होतं तेव्हा जे तुम्ही पहिली बघितली रूम आणि ही रूम, एवढ्या दोनच रूमा होत्या. तर आता बघा इकडून रस्ता आहे किचनमध्ये जायला, पण मी इकडून नाही दाखवणार तुम्हाला, हॉलमधून दाखवते, कारण सरळ सरळ मला रूमा दाखवायच्या आहेत तुम्हाला. तर इथून किचनमध्ये जायला बी एंट्री आहे, पण आपण हॉलपासून सुरुवात करू. तर बघा इथं हॉलच्या दारातच पिठाची गिरणी आहे साईडला, की जेणेकरून पीठ बीट घरी दळलं जातं. त्यानंतर आतमध्ये बघा बऱ्यापैकी मी इथं क्लिनिंग केली किंवा स्वच्छता केली, तुम्ही मागचे व्हिडिओ बघितली, त्यामुळे असं दाखवावंसं वाटतं किंवा व्हिडिओ करावा वाटतो, नाहीतर खूप असं एकदम गर्दी झाली होती घरात. ती मला गर्दी म्हणलं ना जीव गुदमरल्यासारखा होतो. आता कुठं मला फ्रेश वाटायला लागले. तर इथून बघा हे माझ्या लग्नात दिलेले सोफा सेट आहेत. एक खिडकी आहे, इथं एक खिडकी आहे, तर इथं दोन खिडकी आहेत. प्लस ही कपाट पण माझ्या लग्नात दिलेला आहे. तर छान असं कपाट आहे, छान पुसलंय, फ्रेश केलंय, सगळं भारी वाटतंय. ही माझ्या लग्नात दिलेलं कपाट आहे. हा कूलर जेणेकरून की हा लग्नात दिलेला नाही, हा म्हणजे ह्यांनी विकत घेतलेला आहे, मोक्षसाठी घेतला होता, लहान होता त्यावेळेस, तो इथंच आहे. परत TV आणि इकडं काय टेबल, आत्यांची मशीन, एवढंच आहे. म्हणजे आणि जिन्याची खालची जागा ही आम्ही वापरात घेतली, जेणेकरून की म्हणजे थोडंफार वापरता येईल किंवा सामान ठेवता येईल. इथं जिना आहे जेणेकरून वर जायला. तर हा पहिलाच जुना जिना आहे, पण ते आम्ही आतमध्ये घरात घेतला आहे आणि ही खालची जागा वापरायला येते. तर आता बघू आपण किचन. तर बघा आता आपण फायनल किचनमध्ये आलो, जे की आपला रोज जे मेन स्वयंपाकघर, जिथे लेडीजला आपल्याला जास्त वेळ जातो तो म्हणजे. तर इथं साईडला एक साक्षीचं कपाट आहे, जे की साक्षीला लग्नात दिलेलं मेकअपचं कपाट आहे. तर एक इथं ठेवलं या. आणि इथं आहे ते म्हणजे रॅक, इथं साक्षीचं रॅक आहे, आत्याची भांडे आहेत, म्हणजे आत्याची भांडे वापरतात, माझी साक्षीची एवढी काय भांडी वापरायला नाही ती. आणि रॅकवालं हे आहे ते साक्षीचं आहे. इकडं फ्रीज आहेत, एक माझा फ्रीज आहे, एक आत्याचा आहे, दोघीचं फ्रीज इथं आहे. प्लस इकडं मग किचन कट्टा आहे. कधी कधी किचन कट्ट्यावर स्वयंपाक होतो, कधी कधी खाली होतो. म्हणजे आत्यांना एवढं किचन कट्ट्यावर उभा राहून नाही जमत, मग ते खाली गॅस घेऊन करतात. तर तरी बनवलाय किचन कट्टाही, तर नॉर्मली चालू आहे. इथं नळ ही काढलेत, पण पाणी बिणी इथं काही नाही, बाहेर जाऊन भांडी धुवावी लागतात. तर असं आहे किचन, नॉर्मलचं साधं सिंपल, पण भारी आहे. आणि इथून बाहेर असं जायला दरवाजा आहे, तुला बाथरूम आहे जे की आंघोळीचं, आणि तिथं बेसिन, आरसा एवढं ही बापून छान केले. तर इकडच्या बाजूला आहे ती चूल, की तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये. तर ह्या चुलीवर स्वयंपाकही होतो. आपल्याला बघायच्या ते म्हणजे वरच्या रूमात, जे की म्हणजे भाऊजींसाठी आणि आमच्यासाठी बेडरूम म्हणून बनवल्या होत्या त्या रूमा, ते वर आहेत. चला बघू. तर बघा आम्ही दाखवलं होतं तुम्हाला हॉलमध्ये जे आतमध्ये जिना घेतलाय तो म्हणजे हा जिना आहे. तर चला आता वर.
ही एक दार आणि ही एक दार, दोन सेम दारा दिसत असतील तुम्हाला. तर ही बनवली होती भाऊजींसाठी बेडरूम आणि ही बनवली आमच्यासाठी. पण आमचा बेडरूमचा लांब लांबचा संबंध नाही, वर येतच नाही कधी. आलो तर 2 दिवस खालीच असतो आणि पुण्याला जातो. त्यामुळे आम्ही आमची बेडरूम आत्याच्या शाळेच्या मालासाठी म्हणजे बनवली. म्हणजे ती जे काही सामान असेल जेणेकरून लागत नाही खाली, ते सामान या रूममध्ये ठेवतात. आणि इकडे आहे भाऊजींची बेडरूम, ते वापरतात बऱ्यापैकी. तर चला भाऊजींची बेडरूम दाखवते. अगोदर लाईट लावूया. बघा, जे की हे वाला आहे फ्रीज, इथं म्हणजे दरवाजात आल्यावर जवळच तिथं ठेवलंय, ते आहे साक्षीचं, जे की साक्षीला लग्नात दिलेलं फ्रीज आहे. त्यानंतर इकडं आहे ते कपाट किंवा काय भांडे आहेत जे की लागत नाहीत आत खाली, तेही वर ठेवलेत. आणि ही वाली कपाट ती जी आहेत जी लग्नात दिलेली. हा त्यांचा बेड आहे. तर ही छान अशी छोटीशी बेडरूम त्यांची आहे. आणि इकडच्या बाजूला जे की ह्या दोन कपाटांच्या मध्ये होतं ते कपाट, तर ते आरशाचं तिने इकडं सेपरेट ठेवलंय जेणेकरून इथं बसतच नाही म्हणून. तर एवढंच थोडं सामान आहे, कपाट, फ्रीज आणि बेड एवढाच ह्या रूममध्ये. त्यामुळं तरी पण ही रूम छोटे असल्यामुळं फुल भरलेत. तर एवढाशी ही बेडरूम आहे त्यांची. तर आमच्या बेडरूममध्ये आहे ते सामान, म्हणजे चला दाखवते, ते म्हणजे आत्याच्या शाळेचा माल आहे. तर बघा, ही वाली रूम आहे ती की म्हणजे आमच्यासाठी बनवलेली आहे बेडरूम. तर आता ह्या रूममध्ये जे की लागणार नाही सामान किंवा नंतर लागणार आहे, पण उगं खाली पसारा होतो म्हणून इथं आणून ठेवलेलं आहे. तर इथं आहे ती आत्याचा थोडाफार शाळेचा माल आहे. परत ही वाला रॅक आहे ते माझं आहे, माझ्या लग्नात दिलेलं, पण ह्याला कोण वापरत नाही किंवा खाली दोघीचे रॅक आहेत, जागा नाही म्हणून त्याला पण वर ठेवून टाकलंय. ही जी की कूलर आहे तो माझ्या लग्नातच दिलेला आहे, पण तो पण बंद पडलाय म्हणून त्याला पण इकडं वर ठेवलंय. प्लस ही जे आत्याच्या शाळेचं असतं ते बी आत्याने इकडं ठेवलंय, साखरेचं पोतं, गॅसची टाकी, प्लस इकडं वर ठिकी बिकी, त्यात काही सामान ही आहे जे की लगे लागणार नाही, ह्या गोष्टी आहेत तर त्या ठेवून टाकलेल्या आहेत. तर ही होती आमची बेडरूम. पण बेडरूमला मी आढळाय पण येत नाही इथं आल्यानंतर. ह्या वेळेसच मी क्लीन करायला ही आली होती, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात आमची बेडरूम दाखवली जे की ही होती, पण आम्ही खालीच असतो. तर बघा, फायनली मी थोडक्यात, कारण अगोदरच तुम्ही थोडं थोडी म्हणजे रूम साफ करताना घर बघितलं होतं, तरी पण मी थोडक्यात छोटासा एक व्हिडिओ बनवला की जे Home Tour, साधं सिंपल, म्हणजे आमच्या 6 रूम आहेत तर तसं म्हणायला गेलं तरी पण मी थोडक्यात आवरलं आहे सगळं आणि सगळं घर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचं घर कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. Shri Swami Samarth.